नमस्कार. पत्रकारिता परमोधर्म या उद्देशानं आम्ही संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मी स्वतः योगेश हजारे आणि बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचा अध्यक्ष रवींद्र लकडे, आम्ही दोघांनी संयुक्त विद्यमाने या ठिकाणी शहापूर तालुक्यातील आत्मा मलिक आश्रम या ठिकाणी 27 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत एक दिवसीय पत्रकार अधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार अधिवेशनाचं स्वरूप असं आहे की शहापूर, मुरबाड, भिवंडी ग्रामीण, भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम, वाडा या ठिकाणचे जे पत्रकार आहेत, मग ते दैनिक आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे असतील, साप्ताहिकांचे असतील, युट्यूब चॅनलचे असतील, तर सर्व पत्रकारांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. या ठिकाणी चांगलासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित आम्ही केलेला आहे. अनेक मान्यवरांचं मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. यानंतरची रूपरेषा मी आमचे मित्र रवींद्र लकडे यांना विनंती करतो की आपण सांगावं.
या कार्यक्रमाची रूपरेषा अशी असणार आहे की सकाळी 10 वाजता अनेक मान्यवरांच्या हस्ते राजकीय असतील, सामाजिक, शैक्षणिक आणि पत्रकारितेतील अनेक मान्यवर या अधिवेशनाचं उद्घाटन करणार आहेत. त्यानंतर 10:30 वाजता ठाणे जिल्ह्यातील जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, बरेचसे, आपण एकूण 10 पत्रकारांना, ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील 10 पत्रकारांना, ज्येष्ठ पत्रकारांचं त्या ठिकाणी सन्मान करणार आहोत. त्यानंतर अधिवेशनात सहभागी झालेले जेवढे पत्रकार आहेत त्यांचं मेडिटेशन होणार आहे. त्यानंतर तज्ज्ञ मार्गदर्शक कैलास महापदी साहेब यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे आणि त्यानंतर दुपारी भोजनाची व्यवस्था केलेली आहे, तर भोजन होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये म्हणजे 3 वाजता ज्येष्ठ पत्रकार आणि तज्ज्ञ मार्गदर्शक रवींद्रजी घोडविंदे साहेब यांचं मार्गदर्शन होणार आहे. त्याचा विषय आहे वृत्तपत्राचे अर्थकारण व पत्रकारितेचे बदलते स्वरूप आणि आव्हाने या संदर्भाचा वर त्यांनी मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर आत्मा मलिकमधील जे संत आहेत ते देखील अध्यात्मावर पत्रकारांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर चहा आणि नाश्त्याची व्यवस्था आहे. पत्रकारांचे जे अधिवेशनामध्ये जे सहभागी होणार आहेत पत्रकार, त्यांना आपण एक सहभाग प्रमाणपत्र त्या ठिकाणी देणार आहोत आणि त्यानंतर अधिवेशनाचं समारोप होणार आहे. अशा पद्धतीने 6 वाजता हे अधिवेशन संपणार आहे. तर मी रवींद्र लकडे, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आणि या अधिवेशनाचा आयोजक म्हणून आपणा सर्व पत्रकारांना विनंती करतो की आपण या अधिवेशनात सहभागी व्हावं असं मी विनंतीपूर्वक आपणा सर्वांना आवाहन करतो.
आजची पत्रकार परिषदेच्या रूपानं आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा आवाहन करतो सर्व पत्रकारांना, ठाणे ग्रामीणचे जेवढे पत्रकार आहेत त्यांना सर्वांना आम्ही विनंतीपूर्वक आवाहन करतो की आपण हा चांगलासा एक दिवसीय पत्रकार अधिवेशन कार्यक्रम आहे, आपण सर्वांनी या कार्यक्रमाला सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.